Sagar Sagar Kamble. आज आपण बघत आहोत नवतरुण उत्कृष्ट मित्र मंडळ हे रजिस्टर मंडळ झालेलं आहे आणि आतापर्यंत बरेच सामाजिक कार्यकर्त्यापासून ते मित्रपक्षांनी अनेक शिक्षणापासून मनसेपासून ते अनेक भीमसैनिकांनी इथे बऱ्यापैकी आंदोलन केलेले आहेत. आतापर्यंत महानगरपालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्यापर्यंत, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत, ह्या महानगरपालिकेचे मुख्य आयुक्त आहे भूषण डॉक्टर गंगरानी यांच्यापर्यंत पण हा विषय गेलेला आहे. आपण पाहत आहोत की हा जो भुयारी मार्ग आहे, हा जो अंडरपास आहे, या अंडरपासच्या माध्यमातून शाळेचे मुलं आहेत, वरिष्ठ नागरिक आहेत, गरोदर महिला आहेत, अशा अनेक रोग पीडितग्रस्त लोक आहेत. त्यांच्यासाठी अनेक जणांनी आणि अनेक लोकांनी इथं आंदोलन करून सुद्धा प्रशासनाच्या निदर्शनात कोणत्या गोष्टी येत नाहीत. त्यासाठी नवतरुण उत्कृष्ट मित्र मंडळ या माध्यमातून येणाऱ्या वीस तारखेला इथे उपोषणाला बसणार आहे. त्या माध्यमातून आपण साहेब आपण काय प्रतिक्रिया व्यक्त करता की प्रशासनाच्या या या विभागाच्या माध्यमातून तुम्ही शासनाला काय माहिती देता?
धन्यवाद. आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नवतरुण उत्कर्ष मंडळाला आणि महाराष्ट्राच्या समस्येला आपण वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करता, त्यामुळे आपला सर्वप्रथम आभार. आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सूचू इच्छितो की महाराष्ट्र बसल्यापासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हा बोगदा आहे, तेव्हापासून आतापर्यंत आम्ही सर्व महाराष्ट्रामधील लोक या बोगद्यात पाणी भरतं, लोकांचा या ठिकाणी काही लोकांकडे जीव सुद्धा गेलेला आहे, गाड्यांची फार मोठी अडचण होते, जाण्या येण्याचा खूप मोठा त्रास होतो. तर आज वेगवेगळ्या पक्ष, जसं आपण म्हणाला त्याप्रमाणे वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या मा सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या लोक म्हणजे महानगरपालिका असेल, बी एम सी वॉर्ड office असेल, सगळ्यांना निवेदन करून झालं, अगदी फायर ब्रिगेडपर्यंत निवेदन करून झालं, पण कोणीही ह्या बोगद्याकडे किंवा ह्या समस्येकडे अजूनही लक्ष दिलं नाही. वेळोवेळी इलेक्शन आलं की नारळ वाढवले जातात, नारळ फोडले जातात, कार्य नेत्यांची पाठ फिरली की नारळही विझून जातात, आणखीन संपूर्णपणे फंड कुठे गेला हेही माहिती पडत नाही. त्यामुळे मंडळाच्या वतीनं, उत्कृष्ट मंडळाच्या वतीनं महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आम्ही आवाहन करतोय की आपली एक सही या लोकांचा जीव वाचू शकते आणि त्यामुळे आपण सही करून मार्ग या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं ही आपल्यास आम्ही आपल्या माध्यमातून आपण सगळ्यांना विनंती करतो आहोत. आणि येणाऱ्या जर ह्या आठ दिवसामध्ये आम्ही त्यांना डेडलाईन देतोय की ह्या आठ दिवसामध्ये जर हे काम झालं नाही पूर्ण, तर येणाऱ्या वीस तारखेला सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही संपूर्णपणे महाराष्ट्रनगरची मंडळी, अगदी महिला, पुरुष, आबालवृद्ध सर्वजण या मंडळाच्या माध्यमातून, कृष्ण मंडळाच्या माध्यमातून आम्ही ह्याच बोगद्यामध्ये, ह्याच खड्ड्या या खड्ड्यांमध्ये आम्ही सर्वपणे बसून आमरण आमरण उपोषण करणार आहोत. याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमची समस्या ही सार्वजनिक समस्या आहे, पण एका व्यक्तीची समस्या नसून सर्वांची समस्या आहे, याच्यावर नक्की विचार करावा आणि हे काम लवकरात लवकर सुरू करावं. धन्यवाद.
सर्वांना कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्र नगरमधले सर्व तमाम रहिवासींना कळकळीची विनंती आहे की नव तरुण उत्कृष्ट मित्र मंडळ या मंडळाला आणि आपले बरेच नगर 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 विकासापासून ते नगरसेवकापर्यंत, समाज कार्यापर्यंत, ते ॲडव्होकेट मंडळीपासून ते पत्रकारपर्यंत सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन एवढा सामान्य जनांचा बुलंद आवाज करून प्रशासनाने याची दखल घ्यावी.
वेळीच आम्ही महानगरपालिकेवरती धरणे उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. क्रांतिकारी जय भीम. पत्रकार Sagar kamble आणि नवतरुण मित्र मंडळाचे मी आभार व्यक्त करतो की सामाजिक बांधिलकीची नाळ जोडून प्रशासनाला जाग आणली. क्रांतिकारी जय भीम.